आंबेगाव ग्रामपंचायत सदस्य समीर वासवंड यांच्या वाढदिवसानिमित्त आंबेगाव बुद्रुक भैरवनाथ मंदिरामध्ये भव्य रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये सुमारे सहाशे बहात्तर जणांनी रक्तदान केले. तसेच मोफत आरोग्य शिबिरामध्ये दोनशे जणांची रक्त तपासणी, नेत्र तपासणी, हाडांची तपासणी करण्यात आली होती. शिबिराला रेड प्लस ब्लड सेंटर व संजीवनी ब्लड बँकमधील डॉक्टर, नर्स आणि कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. शिबिरामध्ये सहभागी झालेल्यांना चहा, बिस्किटे आणि अल्पोपहार देण्यात आले होते. या शिबिराला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार भीमराव तापकीर, आमदार रवींद्र धंगेकर, माजी सरपंच संतोष ताठे, माजी सरपंच सिद्धार्थ वनशिव, माजी सरपंच अनिल कोंढरे, संजय मोरे, पुणे शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर प्रमुख सुवर्णा माने, पुणे शहर महिला अध्यक्षा तसेच सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे दादासाहेब कोंढरे, माजी सरपंच अक्षय इंगळे, माजी सरपंच तानाजी दांगट, युवा सेना सचिन दांगट, अमोल दांगट, अतुल दांगट, युवराज दिसले, राजश्री पाटील, उज्ज्वला भोसले, योगेश कोंढरे, श्रीकांत सावंत, रुपाली शिंदे, सागर पडघळ आदी यावेळी उपस्थित होते.